Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. दिनांक अठरा नऊ दोन हजार बावीस रोजी युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने घनसावंगी तहसील समोर बिऱ्हाड मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. घनसावंगी मतदारसंघात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्याच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्याची भरपाई मिळावी व पीक विमा मंजूर करण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी सदरील मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चाला जालना जिल्हा एम I am पक्षाच्या वतीने जालना जिल्हा अध्यक्ष शेख माजिद भैयाजी यांच्या सूचनेवरून जालना जिल्हा उपाध्यक्ष निसार पटेल यांनी सदरील मोर्चाला जाहीर पाठिंबा केल दर्शविला असून निसार पटेल यांनी प्रतिनिधीशी बोलताना जाहीर केले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
नमस्ते, मी निसार पटेल, जालना जिल्हा उपाध्यक्ष, एम I am पक्ष. दिनांक अठरा दहा दोन हजार बावीस रोजी घनसावंगी तहसीलवर युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने घनसावंगी मतदारसंघात अतिवृष्टीने पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेने घनसावंगी तहसीलवर उद्या मंगळवारी दहा वाजता बिऱ्हाड मोर्चाचे आयोजन केले आहे. त्या बिऱ्हाड मोर्चाला आमचे जालना जिल्ह्याचे एम एमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय माजिद भैया यांच्या सूचनेवरून मी निसार पटेल, जालना जिल्हा उपाध्यक्ष, युवा शेतकरी संघर्ष समितीच्या या बिऱ्हाड मोर्चाला जाहीर असा पाठिंबा देतो. जय भीम, जय मीम, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.